नमस्कार, मी संगीता, संगीता किचन रेसिपीमध्ये मैत्रिणी अगदी तुमचं मनापासून स्वागत आहे. हे बघा, आज काय बनवायचं, मेथीची भाजी. मेथीची भाजी जर तुम्ही माझ्या पद्धतीने जर केली तर नक्कीच एक भाकर खायच्या ऐवजी दोन भाकरी खासान. अशी ही मेथीची भाजी होती, अगदी अप्रतिम. चला, त्याला लागणारं साहित्य घेतलं आहे. शेंगदाण्याचा कूट, थोडीशी मिरची चिरून लसूण घेतला आहे टेचून. आता ठेवली कढई. कढई अगदी छान पद्धतीने तापून द्यायची बघा. आणि ही मेथीची भाजी अगदी झटपट दहा मिनटाच्या आतच होते बघा, इतकी पटकनी होते. अगदी घाईच्या कामाला झटकनी पटकनी अगदी गरम गरम अशी ही मेथीची भाजी पटकनी होणारी, खायला बी तोंडाला चव येणारी, अप्रतिम अशी लागणारी. चला आता टाकूया आपण त्याच्यात मिरच्या, मग टाकूया लसूण. अगदी दोन्ही छान परतून घ्यायचे बरं का आपल्याला. तेल आपलं थोडंसं कमी तापलेलं आहे आणि आता छानपैकी मिरच्या ते तडतडायला लागले. आपण मीठही टाकून देऊ बघा. म्हणजे मीठ टाकलं म्हणजे कसं आपल्या मिरच्यांना बी अगदी छान पद्धतीने मीठ लागतं बघा, आणि मिरच्यांची चव बी अगदी अप्रतिम लागते. चला मग आता आपल्याला टाकायची ही भाजी. अगदी भाजी खळबळून धुवून घेतलेली आहे आणि आपण टाकूया ही मेथीची भाजी. अगदी सोप्या पद्धतीने ही भाजी आहे बघा, काही टाईम लागत नाही. हे मग अशी टाकली की अशी उलटी पालटी मस्त तिला करायची बघा. आणि भाजीचा रंगसुद्धा जसून तसाच राहणार आहे बरं का, रंग अजिबात बदलणार नाही. हा टाकायचा आता शेंगदाण्याचा कूट. शेंगदाण्याचा कूट तुमच्या अंदाजाने टाका, कोणाला किती आवडतो कोणाला किती आवडतो अशा पद्धतीने बघा तुम्ही टाकू शकता. आणि शक्यतो ते मापात जर टाकला तर अजूनच भाजी छान लागते. आणि जास्त जर टाकला तर शेंगदाण्याची चव लागते जास्त, भाजीची चव लागत नाही. त्याच्यामुळं शेंगदाण्याचा कूट हा भाजीमध्ये अगदी मापात टाकायचा आहे. अगदी छान पद्धतीने हो का भाजी मोकळी सळसळीत झाली आणि रंग बी जसून तसाच आहे. मग तुम्ही अशा पद्धतीने जर भाजी केली ना अगदी झटपट तयार होणार आणि खायला बी अप्रतिम लागणार. चला मग भाजी काढून दाखवते मैत्रिणींनो. भाजी जर आवडली तर एक लाईक एक सबस्क्राईब करा, कुणी नवीन असेल त्यांनी बी करा. आणि मस्तपैकी आपण उद्या छान व्हिडिओ घेऊन येऊ पुन्हा. बाय.